या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या भव्य भजन स्पर्धेचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी दीप प्रज्वलन असेल, प्रतिमा पूजन यासाठी उपस्थित असणारे आपल्या सगळ्याचं लाडकं नेतृत्व माजी आमदार माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप, तसेच आदरणीय राजेंद्रजी बापूसाहेब जगताप या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. तसेच माननीय श्री सम्रादित्य माननीय सम्रादित्य जगताप हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या सगळ्यांच्या संत मंडळांच्या पावन उपस्थितीमध्ये या ठिकाणी या भव्य भजन स्पर्धेचा शुभारंभ सोहळा होतोय. आपण सगळे ज्यांची प्रतीक्षा करत आहात त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी माऊलींच्या प्रतिमेचं पूजन असेल. काकांनी पुष्पहार अर्पण करत या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आजच्या या भव्य भजन स्पर्धेचा शुभारंभ सोहळा होतोय. वर्ष सातवं अखंडितपणाने या विठू नामाचा गजर या संत सोपानदेवांच्या प्रांगणामध्ये दुमदुमण्यासाठी गेली सात वर्षापासून अविरतपणाने ही भजन स्पर्धा सुरू करण्यात आली आणि प्रांगणामध्ये भव्य असं या भजन स्पर्धेचं रूप या ठिकाणी धारण करत अविरतपणाने दोन वर्ष आपण पाहिलेल्या सुरुवातीला की अगदी सकाळी नऊला स्पर्धा सुरू होणारी रात्री आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत चालत राहिली.
थोडं मागे ये मागे,
दुसऱ्या दिवशी देखील सकाळी नऊला सुरू होणारी स्पर्धा सायंकाळी सहा सात आठ वाजेपर्यंत चालू राहिली आणि ही संपूर्ण सासवड नगरीच नव्हे तर अख्खा पुरंदर या अभंगवाणीने विठुरामाच्या गजराने हा दुमदुमत होता.
हात मागे घे, मागे घे.
जसं संत तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, मागे बोलले ऋषी मुनी आलो वर्तावया. हा जो संदेश आहे तो आजचा नाहीये, कालचा नाहीये, युगायुगे मानवाला दिशा मार्गदर्शन करणारा हा संतांचा संदेश, ऋषींचा संदेश, युगायुगेचा हा संदेश आहे.
समर दादा
हा कधीही भंग होत नाही, म्हणून ही अभंगवाणी आहे.
ये मागे, ये मागे, सगळे येतील.
मनाला शीतलता प्रदान करणारी ही अभंगवाणी, मनाला दिशा मार्गदर्शन करणारी ही अभंगवाणी, संसाराच्या तमाम दुःखातून पलीकडे घेऊन जाऊन या पांडुरंगाच्या चरणी स्थिर करणारी ही अभंगवाणी कुठेतरी मानवी मनाला दिशा मार्गदर्शन करत असते.
हा घेतो जरा सगळे समोर बघा जरा एक मिनिट.
पुन्हा एकदा उपस्थित सर्व व्यासपीठावरील विशेष कोणाचे नाव उल्लेख करत नाहीये, सगळेच या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी
निलेश थोडा मागे. हा जरा सगळे समोर एकदा.
या ठिकाणी सर्व संप्रदायातील ज्येष्ठ मंडळी असतील, या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी.
हम्म.
या ठिकाणी स्पर्धेमध्ये जे सादरीकरण आहे ते करता येईल. पुन्हा एकदा सगळ्यांचं या ठिकाणी हनुमान भजनी मंडळ सुंदर अशी पंचपदी आपण सेवा या ठिकाणी केलेली आहे. सगळ्यांचे आभार व्यक्त करत कार्यक्रमाचा या ठिकाणी विधिवत प्रारंभ झालेला आहे असं मी या ठिकाणी विनंती करतो.
आणि या ठिकाणी सादरीकरण करण्यासाठी स्पर्धेतील पहिला संघ जो व्यासपीठावरती उजव्या बाजूला तयार आहे, गोदाजी राजे जगताप बालभजनी मंडळ सासवड हा संघ आपलं सादरीकरण करण्यासाठी तयार आहे. प्रेमराज भजनी मंडळ फुरसुंगी, मी आपणाला विनंती करेल की आपण स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन या ठिकाणी स्थान सुनिश्चित करायचं.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या. मारला खडान माझा फोडला घडा, त्याने फोडिल्या घागरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, हो.